नमस्कार. आज पहिल्यांदा सायलीच्या रागाचा उद्रेक झालेला असतो आणि सायलीने थेट सगळ्यांसमोर पूर्णाजीला सुनावायला सुरुवात केलेली असते. पूर्णाजी आता बघतच राहिलेली असते, कारण सायली याआधी कधीच अशा मोठ्या आवाजात तिच्याशी बोललेली नसते. सायली जे काही बोलत आहे आता सुभेदार कुटुंब गप निमूटपणे ऐकत आहे आणि अशातच आपण पाहतोय आता सायली म्हणत असते, पूर्णाजी का असं वागता तुम्ही माझ्यासोबत? अहो सांगा ना, मी फक्त एक अनाथ मुलगी आहे म्हणूनच तुम्ही मला एकदम टाकून बोलता, पण जरा तरी विचार करा, प्रतिमा आत्याची मुलगी म्हणून प्रत्येक वेळेला तुम्ही प्रियाला सैल सोडता. तिने कितीही चुका केल्या तरी तुम्ही तिला अक्षरशः माफ करायला एका पायावर तयार असता. सांगा ना मला, आतापर्यंत प्रियाने काही कमी चुका केल्यात का? तिच्या प्रत्येक चुका तुम्ही पोटात घातल्याच ना, मग मला का दुसरा न्याय आणि तिला का तसा न्याय? त्यावर मात्र पूर्णाजी म्हणत असते, सायली आवाज खाली. त्यावर आता सायली म्हणत असते, नाही पूर्णाजी, आज जर मी आवाज खाली केला ना तर पुन्हा त्याच पद्धतीने आतापर्यंत तुम्ही माझ्यावर जो अन्याय केलाय ना तो यापुढेही करत राहाल. आता मात्र मला माझ्या बाबतीतल्या अन्यायावर न्याय मिळवून घ्यायचा असेल तर तुम्हाला स्पष्ट ठणकावलंच पाहिजे की तुम्ही प्रत्येक वेळेला माझ्यावर अन्याय आणि प्रिया आणि अस्मिताताई या दोघांच्या बाजूने ठाम उभ्या असता. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच आता पूर्णाजी म्हणत असते, सायली तोंड सांभाळून बोल, अस्मिताबद्दल बोलायची तुझी लायकी तरी आहे का? त्यावर मात्र सायली म्हणत असते, अरे वा पूर्णाजी, आता तर तुम्ही माझ्या लायकीवर उतरलात. अहो विचार करा ना, मी तुम्हाला फक्त माझी बाजू समजून सांगण्याचा प्रयत्न करते. अहो प्रियाने जेवढ्या चुका आजपर्यंत केल्या आहेत ना तेवढ्याच चुका अस्मिता ताईने देखील आतापर्यंत केल्या आहेत. मला सांगा, हे तुम्हाला माहिती नाही का की अस्मिता ताईने आतापर्यंत घरात कितीतरी षडयंत्र केली आणि तरीही तुम्ही तिला निमूटपणे माफ केलं आहे. आता मला सांगा का? का तर ती तुमची नात सून आहे म्हणून, आणि मी मी फक्त बाहेर ना आलेली एक तुमची नातवाची सून आहे म्हणून. त्यावर लगेचच आता थेट पूर्णाजीला प्रताप पुढे येऊन म्हणत असतात, आई अगदी बरोबर बोलते सायली. सायलीवर आतापर्यंत आपल्याकडून नकळतच खूपच अन्याय झाला आहे, त्यामुळे आपण सायलीला आतापर्यंत नकळतपणे जी काही वागणूक दिली ती द्यायला नको होती. हेच आता सायलीच्या बोलण्यातून सिद्ध होतंय आणि मला तिची बाजू पटते. त्यावर लगेचच आता पूर्णाजी बोलत असते, वा ग वा सायली, आता तर तू माझ्या मुलाला देखील स्वतःच्या बाजूने केलंस. असं करून हळूहळू तू सगळ्यांना स्वतःच्या बाजूने कर आणि सगळ्यांना माझ्या विरोधात उभं करून थेट मला घराबाहेर हकलवण्याचा प्लॅन आहे का तुझा?
त्यावर आता सायली म्हणत असते, पूर्णाजी कुठला विषय कुठे घेऊन जाताय, फक्त मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करते की माझ्यावर नकळतच तुमच्याकडून अन्याय होतोय. त्यावर लगेचच आता मागून अर्जुन पुढे येत म्हणत असतो, पूर्णाजी सायलीच्या बोलण्यामध्ये पॉइंट आहे, सायली जे काही बोलत आहे ते मला अगदी पटतंय. आतापर्यंत आपण प्रियाला नकळतपणे खूपच सूट दिली आहे, का तर ती प्रतिमा आत्याची मुलगी आहे. आणि अशातच आता पूर्णाजी म्हणत असते, अर्जुन मला तुझ्याकडनं हे अपेक्षित नाहीये, तुझी बायको आज पहिल्यांदाच माझ्या विरोधात जात आहे आणि तू तिला साथ देत आहे, खरंच तुला हे पटतंय का? तू तुझ्या पूर्णाजीच्या विरोधात जाऊन तिच्याशी भांडायला लागलायस. त्यावर आता अर्जुन म्हणत असतो, नाही पूर्णाजी, मी तुझ्याशी भांडण्याचा कोणताही प्रयत्न करत नाहीये, तर तुला फॅक्ट समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्यावर लगेचच आता कल्पना म्हणत असते, आधी सगळ्यांनी शांत बसा, या विषयावर आपल्याला बसून सुद्धा बोलता येईल, भांडण एकदम टोकाला जाईपर्यंत आपण का वागतोय? आणि अशातच आता थेट पूर्णाजी म्हणत असते, कल्पना मला जे काही म्हणायचं आहे ते तुझ्या अजून लक्षात आलेलं नाहीये का? आणि अशातच आता सायली म्हणत असते, पूर्णाजी माझ्याकडनं जर मोठ्या आवाजात काही बोललं गेलं असेल जे तुम्हाला चुकीचं वाटत असेल तर मी तुमची हात जोडून माफी मागते. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की मी देखील माणूसच आहे आणि तुम्ही माझाही तेवढाच स्वीकार करा जेवढा तुम्ही अस्मिताताई आणि त्या तन्वीचा, जिला मी प्रिया म्हणते. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट प्रताप म्हणत असतो, अगदी बरोबर बोलतेस तू सायली, मी आतापर्यंत त्या दृष्टीने कधी पाहिलंच नाही, पण आज ती दृष्टी तू मला दिलीस. आणि तेवढ्यात आता अश्विन पुढे येतो आणि म्हणत असतो, हो पूर्णाजी, सायली वहिनीचं अगदी बरोबर आहे, आपण आतापर्यंत या प्रियाला नको तेवढी सूट दिली आहे आणि प्रिया आतापर्यंत ज्या पद्धतीने वागली आहे ते पाहता तिला आतापर्यंत आपण या घरातून हाकलून देऊन कायमस्वरूपी या घराचे दरवाजे तिच्यासाठी बंद करायला हवे होते, पण आपण तसं न करता फक्त प्रतिमा आत्याची मुलगी म्हणून तिला प्रत्येक वेळेला सूट देत आलो आहोत. त्यावर लगेचच आता पूर्णाजीला खरंच अश्विन, प्रताप या दोघांचं म्हणणं पटलेलं असतं आणि अशातच आता मागून थेट या प्रियाने पूर्णाजीचा चेहरा पाहिलेला असतो आणि प्रियाच्या लक्षात आलेलं असतं की आता मात्र पूर्णाजी सायलीच्या बाजूने झाली तर माझं काही खरं नाही, आता मात्र मला पूर्णाजीचे कान भरावेच लागतील. आणि लगेचच आता त्या दोघांच्या मधून थेट प्रिया पुढे येते आणि म्हणत असते, पूर्णाजी पूर्णाजी तू या लोकांवर नको विश्वास ठेवू, खरंच ही लोक ना तुझा ब्रेन वॉश करण्याचा प्रयत्न करत आहेत, यांना ना मी या घरात आहे हे पाहावंसं वाटत नाहीये. खरंच पूर्णाजी तुला असं वाटतं का की मी चुकीची ठरेन? त्यावर लगेचच आता पूर्णाजी म्हणत असते, प्रिया खरंच आज मला कळून चुकलंय की तुला दिलेली सूट ती योग्य नाहीये. तुला तुझ्या चुकीची जाणीव करून द्यायलाच हवी. Sayali, I am so sorry. मी तुझी हात जोडून माफी मागते, माफ कर मला. खरंच या पोरीला तर मी आता कोणत्याच चुकीबद्दल माफी नाही तर थेट शिक्षाच करणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर सायलीने आता प्रतिमा आत्याच्या मुलीच्या विरोधात जो आवाज उठवलेला असतो त्यामुळे आता घरातले सगळेच सायलीच्या बाजूने असतात. त्यावर सायली म्हणत असते, पूर्णाजी जर असं असेल ना तर कन्फर्म मी तुम्हाला आता असा पुरावा देते ना, तो पुरावा पाहिल्यानंतर तुम्ही थेट या प्रियाला एकतर घरातून हाकलून द्याल किंवा तिला कायमस्वरूपी पोलीस स्टेशनमध्ये जमा कराल, कारण तिने तो गुन्हाच तसा केला आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट अर्जुन पुढे येतो आणि म्हणत असतो, मिसेस सायली काय ते स्पष्ट करा, काय केलं हिने? आणि लगेचच आता सायलीने आपल्या मोबाईलमधील तो व्हिडिओ प्ले केलेला असतो. त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट असं दिसत असतं, प्रियाने थेट अर्जुनच्या बेडरूममध्ये जात त्याच्या काहीतरी महत्त्वाच्या फाईल एका व्यक्तीला जाऊन त्याच्या हातात देतानाचा तो व्हिडिओ आता स्पष्टपणे सगळ्यांनी पाहिल्यानंतर अर्जुनने थेट अश्विनला म्हटलेलं असतं, मी तुझ्या बायकोला हात लावू शकत नाही, पण तू तर लावू शकतोस ना, आत्ताच्या आत्ता तिला चांगलं थोबडवून काढ. त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, दादा तुला सांगायची गरजच नाहीये, मी थोबडवून काढीनच आणि त्यानंतर तिला कसं काय करतो ते फक्त बघ. आणि अशातच आता कल्पना आणि लगेचच पूर्णाजी म्हणत असते, आता तुझं काही खरं नाही. मित्रांनो, इथे तर आता कन्फर्म हेच चित्र दिसत आहे की येत्या काळामध्ये या प्रियाचा सर्व पूर्ण कायाखर केलेला असतो. आणि अशातच आता शेवटी सायलीची माफी मागत पूर्णाजी म्हणत असते, खरंच आज तू माझे डोळे उघडलेस, मी आतापर्यंत तुझ्यावर अन्याय करत होते याचा तू खराखुरा पुरावा सगळ्यांसमोर दिलास. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच सायलीवर आतापर्यंत अन्याय आणि त्या प्रिया आणि अस्मिताला खूप धूट दिली होती असं वाटतंय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.